जागतिक हिवताप दिनानिमित्त 25 एप्रिल रोजी जिल्ह्यात आरोग्यविषयक विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत, अशी माहिती जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर विनोद मोरे आणि बाजीराव कांबळे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. जिल्ह्यात हिवताप रुग्णांची संख्या आटोक्यात आली असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं. कामगार आणि असंघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या आरोग्यविषयक सुरक्षेची काळजी घेतली जात नाही. त्यातून हिवताप, मलेरिया या आजारांची लागण होते. त्याला आळा घालण्यासाठी गेल्या 20 वर्षांपासून विविध आरोग्यविषयक कार्यक्रम राबवले जातात. याचाच एक भाग म्हणून दरवर्षी 25 एप्रिल रोजी जागतिक हिवताप दिन राबवण्यात येतो, अशी माहिती जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर विनोद मोरे आणि बाजीराव कांबळे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. जिल्ह्यात हिवताप रुग्णांची संख्या आटोक्यात आली आहे. गेल्या 4 महिन्यात जिल्ह्यात एकही हिवताप रुग्ण आढळलेला नाही, अशी माहितीही यावेळी देण्यात आली. 25 एप्रिल रोजी जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या वतीनं हिवताप दिनानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. तसंच हिवताप जनजागरण मोहीम कृती आराखड्याची सुद्धा अंमलबजावणी केली जाणार आहे, असं बाजीराव कांबळे यांनी स्पष्ट केलं. पत्रकार परिषदेला जे. के. कांबळे, सतीश ढेकळे, नितीन कांबळे, PS Powar उपस्थित होते.